नमस्कार श्रोते हो, संपूर्णता अभियान या कार्यक्रमाच्या बाराव्या भागात आपलं स्वागत. विकासाची फळं जिथवर पोहोचली नाहीत तिथं सरकारी योजना प्रभावीपणे राबवून विकास घडवण्यासाठी केंद्र सरकार विशेष प्रयत्न करतं. सबका साथ सबका विकास या धोरणानुसार देशातल्या मागास भागांचा विकासाचा अनुशेष भरून काढण्यासाठी केंद्र सरकारने जानेवारी दोन हजार अठरामध्ये एकशे बारा आकांक्षित जिल्हे निवडले आणि प्रभावी अंमलबजावणी सुरू केली. दोन हजार तेवीसमध्ये तालुका पातळीवर प्रभावी अंमलबजावणीसाठी देशभरातल्या पाचशे तालुक्यांची निवड झाली. विकासाची मानकं आणि निर्देशांक निश्चित करण्यात आले. या अंमलबजावणीचा आढावा घेऊन उद्दिष्टांच्या तुलनेत राहिलेली कामं पूर्ण करण्याच्या दृष्टीनं नीती आयोगाने संपूर्णता अभियान सुरू केलं आहे. राज्यातले एकवीस तालुके आकांक्षित घोषित झाले असून त्यात जालना जिल्ह्यातल्या बदनापूर आणि परतूर या तालुक्यांचा समावेश आहे. या तालुक्यांमधल्या अभियानाविषयी आज आपण जाणून घेणार आहोत.
बदनापूर पंधरा ऑगस्ट एकोणीसशे ब्याण्णवमध्ये बदनापूर तालुका अस्तित्वात आला. या तालुक्यात एक्क्याण्णव गावं आणि एकोणऐंशी ग्रामपंचायती आहेत. एकूण लोकसंख्या एक लाख चौतीस हजाराच्या आसपास आहे. जालना जिल्हा मोसंबी फळासाठी राज्यामध्ये प्रसिद्ध असून बदनापूर इथं मोसंबी संशोधन केंद्र आहे. बदनापूर इथल्या कृषी संशोधन केंद्रात कडधान्याच्या वेगवेगळ्या जातींची बियाणं याबाबत संशोधन चालतं. त्याशिवाय शेती सहाय्य मंडळाकडून शेतीविषयक मार्गदर्शन केलं जातं. तालुक्यातलं सोमठाणा गाव निसर्ग सौंदर्यामुळे पर्यटन स्थळ म्हणूनही पुढे येत आहे. बदनापूर तालुक्यात संपूर्णता अभियानाच्या अंमलबजावणीला सुरुवात झाली आहे. संपूर्णता अभियानामध्ये गर्भवती महिलांची प्रसूतीपूर्व काळजी आणि त्यांना पोषण आहार, मधुमेह आणि उच्च रक्तदाब असणाऱ्या व्यक्तींची तपासणी आणि उपचार, माती परीक्षण आणि बचत गटांना मिळणारा फिरता निधी, शाळेतल्या विद्यार्थ्यांचा संक्रमण दर तसंच दहावी आणि बारावीमधल्या उत्तीर्ण विद्यार्थ्यांची टक्केवारी यावर प्राधान्यानं भर दिला जाणार आहे. बदनापूरच्या गटविकास अधिकारी ज्योती राठोड यांनी सांगितलं.
या अभियानाअंतर्गत पाच थीम्स जसे की आरोग्य, पोषण, शिक्षण, कृषी, सामाजिक विकास आणि भौतिक सोयीसुविधा यावर काम करायचे असून चाळीस की परफॉर्मन्स इंडिकेटर्सवर काम करायचे आहे. बदनापूर तालुक्यातील ग्रामपंचायत सेलगाव येथे पाच जुलै दोन हजार चोवीस रोजी संपूर्णता अभियानाची सुरुवात झाली. या कार्यक्रमामध्ये डायबिटीज, हायपरटेन्शन यांची तपासणी झाली. महिला बचत गटांना सी आय वाटप करण्यात आले. तसेच पुढील तीन महिन्यामध्ये गर्भवती महिलांची पहिल्या तीन महिन्यामध्ये नोंदणी करणे शंभर टक्के उच्च रक्तदाब तपासणी करणे, शंभर टक्के मधुमेह तपासणी करणे, महिला बचत गटांना शंभर टक्के आर एफ वाटप करणे, सॉइल हेल्थ कार्ड वाटप करणे, तसेच गर्भवती महिलांना पोषण आहाराचे महत्त्व सांगणे, पोषण आहार देणे, हे शंभर टक्के आपण ह्या तीन महिन्यामध्ये करणार आहोत. पुढील एक वर्षामध्ये आकांक्षित तालुक्यातून बाहेर निघेल यासाठी आम्ही प्रयत्न करत आहोत.
शेतकऱ्यांचं आर्थिक उत्पन्न वाढवून त्यांचं जीवनमान सुधारावं यासाठी कृषीविषयक योजनांच्या अंमलबजावणीला तालुक्यात प्राधान्य दिलं जात आहे. यामध्ये प्रामुख्यानं शेतकऱ्यांना प्रातिनिधिक स्वरूपात मृदा आरोग्य पत्रिकांचं वाटप, आयुष्यमान भारत योजनेअंतर्गत आभा कार्डाचं वाटप आणि महिला बचत गटांना निधीचं वाटप, महिला आणि बालकांच्या आरोग्याची तपासणी, I C D S कार्यक्रमाअंतर्गत गरोदर महिलांना पोषण आहाराचं वाटप आदी उपक्रमांना प्राधान्य देण्यात येत आहे. याविषयी जिल्हा आरोग्य अधिकारी जयश्री भुसारे यांनी सांगितलं.
प्रामुख्यानं आरोग्य विभागाअंतर्गत आपल्याला गरोदर मातांची नोंदणी, त्याच्यानंतर जे आपले एन सी डीमध्ये जे आहेत आजार, त्याच्यामध्ये डायबिटीस आणि हायपरटेन्शन या गोष्टीवर प्रामुख्याने लक्ष देण्यासंदर्भामध्ये सांगितलेलं आहे. तर गरोदर मातांची बारा आठवड्याच्या आत नोंदणी जास्तीत जास्त प्रमाणात होणे गरजेचे आहे, जेणेकरून पुढच्या बाळ आणि आई दोन्हींनाही सुरक्षित होणे आणि त्यांची जी संस्थामध्ये प्रसूती जी असते ती होईल आणि सुरक्षित प्रसूती होईल. तर ही एक प्रामुख्यानं बाब त्याच्यात आहे. तसेच बालकांचे लसीकरण पण याच्यामध्ये अंतर्भूत आहेत. आणि आपण जे डायबिटीस किंवा मधुमेह आणि रक्तदाब, वाढता रक्तदाब हे एक सध्याच्या काळामधले एक महत्त्वाचे आजार आहेत, तर यांच्यावर सुद्धा आम्ही जास्तीत जास्त कॅम्प्स घेणार आहोत गाव पातळीवर आणि विशेष करून ह्या दोन तालुक्यांवर फ फोकस करून जास्तीत जास्त कॅम्प्स कसे होतील आणि जास्तीत जास्त ही जे रुग्ण आहेत ज्यांना आपण सेवा कशा पोहोचू शकेल यामध्ये करण्यात येईल.
माती परीक्षणामुळे शेतकऱ्यांना मोठा लाभ होत आहे. याविषयी शेतकरी आनंद इंदाणी म्हणाले.
बदनापूर तालुक्यातील वरुडी शिवारात शेती आहे. मी शासनाच्या मार्फत माती परीक्षण योजनेअंतर्गत माती परीक्षण करून घेतली. त्याचा मला खत व्यवस्थापन आणि पाणी व्यवस्थापनासाठी अत्यंत चांगला फायदा झाला. सूक्ष्म अन्नद्रव्य मातीसाठी आपल्याला कोणते वापरावे लागतील, पिकांना आपल्याला किती खताच्या मात्रा द्याव्या लागतील किंवा मग औषध फवारणी करावी लागेल, याची संपूर्ण माहिती मिळाली.
तालुक्यातले शेतकरी योगेश लहाने यांनी सांगितलं.
मी या वर्षी कृषी विज्ञान केंद्र बदनापूर येथून माती प्रशिक्षण करून माझ्या शेतीची मृदा आरोग्य पत्रिका घेतली आहे. त्यामुळे मला माझ्या शेतीतल्या मातीत कुठले घटक कमी जास्त आहे त्याची माहिती मिळाली आहे. त्यामुळे मला खरीप हंगामातल्या कपाशी, सोयाबीन व इतर पिकांना कोणते खते द्यायचे, कोणता घटक किती प्रमाणात वापरायचा याची अचूक माहिती मिळाली आहे. फळबागाचे व्यवस्थापन करताना मृदा आरोग्य पत्रिकेचा मला खूप फायदा होत आहे.
परतूर. जालना जिल्ह्यातला परतूर तालुका हा आकांक्षित तालुक्यात येत असल्यानं या तालुक्यातही कृषी, शिक्षण क्षेत्राबरोबर शाश्वत सिंचनासाठी प्रयत्न केले जात आहेत. परतूर तालुक्याचं एकूण भौगोलिक क्षेत्रफळ पंच्याहत्तर हजार चारशे एकोणपन्नास हेक्टर असून लागवडीयोग्य क्षेत्र सदुसष्ट हजार दोनशे त्रेचाळीस हेक्टर इतकं आहे. पैकी सिंचनाखालील क्षेत्र केवळ साडेनऊ हजार हेक्टर आहे. चालू खरीप हंगामात तालुक्यात सदुसष्ट हजार सातशे त्रेचाळीस हेक्टर क्षेत्रावर पेरणी झाली आहे. कापूस, सोयाबीन ही या तालुक्यातली प्रमुख पिकं आहेत. निम्न दुधना प्रकल्पाच्या बॅकवॉटरमुळे या भागातले शेतकरी ऊस लागवडीलाही प्राधान्य देतात. परतूर तालुक्यातल्या बहुतांश गावांना वॉटर ग्रीड योजनेच्या माध्यमातून पाणी पुरवठा केला जातो. संपूर्णता अभियानाअंतर्गत तालुक्यातल्या शेतकऱ्यांना मृदा आरोग्य पत्रिकेचं महत्त्व पटवून देणं, मृदा कार्ड काढण्यासाठी प्रोत्साहित करणं, जनावरांचं लसीकरण आदी उद्दिष्टांवर प्राधान्यानं काम केलं जात आहे. याबाबत माहिती देताना परतूरचे तालुका कृषी अधिकारी आकाश माने यांनी सांगितलं.
कृषी विभागास शेतकरी उत्पादक कंपनी म्हणजेच farmer producer company F P O हा एक इंडिकेटर असून पी एम किसान प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेतील पात्र लाभार्थ्यापैकी सर्वच्या सर्व लाभार्थ्यांना योजना मिळवून देणे व तिसरा इंडिकेटर आहे सॉईल हेल्थ कार्ड मृद आरोग्य पत्रिका. या तीन इंडिकेटर्सवर विशेष लक्ष देऊन प्रभावी प्रगती या इंडिकेटर्समध्ये करावयाची असून नीती आयोगाच्या मार्गदर्शनाखाली जुलै ते सप्टेंबर या तीन महिन्यामध्ये संपूर्णतः अभियान राबवायचे आहे. या तीन महिन्यांसाठी आपल्याला कृषी विभागासाठी एक इंडिकेटर नेमून दिलेला असून सॉईल हेल्थ कार्ड मृद आरोग्य पत्रिका जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवायचे आहेत. प्रचलित योजनांअंतर्गत नेमून देण्यात आलेले सॉईल हेल्थ कार्ड मृद आरोग्य पत्रिका वाटपाचा कार्यक्रम आम्ही हाती घेतला असून संपूर्णतः अभियान जुलै ते सप्टेंबर या तीन महिन्यामध्ये देण्यात आलेल्या लक्ष्यांक पूर्ण करण्यासाठी प्रयत्नशील आहोत. लोकांनी मृद आरोग्य पत्रिकेनुसार देण्यात आलेल्या खतं वापरण्याचे मार्गदर्शन करत आहोत. तरी पुढील तीन महिन्यामध्ये जास्तीत जास्त लोकांपर्यंत मृद आरोग्य पत्रिका आणि मृद तपासणीचे महत्त्व पोहोचवण्याचे प्रयत्न कृषी विभागामार्फत करण्यात येतील. धन्यवाद.
तर श्रोते हो, हा होता जालना जिल्ह्यातल्या बदनापूर आणि परतूर तालुक्यातल्या संपूर्णता अभियानाचा थोडक्यात वृत्तांत. यापुढच्या अंकात येत्या सोमवारी एकोणीस ऑगस्ट रोजी आपण ऐकणार आहोत सोलापूर जिल्ह्यातल्या अक्कलकोट तालुक्यातल्या कामाचा आढावा. याबरोबरच संपूर्णता अभियानविषयक कार्यक्रमाचा हा बारावा भाग संपला. हा कार्यक्रम आकाशवाणी MUMBAI च्या प्रादेशिक वृत्त विभागानं सादर केला.
सादरकर्त्या सरस्वती कुवळेकर. निर्मिती समन्वय बाबा म्हस्के. निर्मिती सहाय्य राजेश शेजवळे. लेखन, संपादन आणि निवेदन कौस्तुभ पटाईत आणि गौरी देशमुख.